चिंचवड विधानसभेमध्ये धीर आणि भावजईमध्ये विधानसभेच्या तिकिटावरून चढाओढ असतानाच भाजपचा आणखी एक चेहरा जो आहे तो समोर आलेला आहे आणि त्यांनी चिंचवड विधानसभेवरती दावा केलेला आहे. Chandrakant nakhate आपल्या सोबत आहेत. तुमचं नेमकं काय म्हणणं आहे आणि तुम्ही पुन्हा एकदा चिंचवडवरती दावा केलेला आहे?
चिंचवडमध्ये दावा करण्याचं काम, जो माणूस सामाजिक कार्यकर्ते चांगलं काम करतो, पक्षाशी निष्ठावून राहतो, त्या माणसाने चिंचवड विधानसभेमध्ये मी आता गेले 25-30 वर्ष समाजकारण करतोय, राजकारण करतोय, लोकांची सेवा करतोय, पक्षाचं चांगल्या प्रकारे काम करतोय, पक्ष वाढीचं काम करतोय, तर माझ्यासारख्याने साहजिक आहे की चिंचवड विधानसभा दावा करणारच. आता त्याच्यामध्ये जर समजा एखाद्या काही लोकांनी आता तुम्ही म्हणताय की समजा ashwinitai jagtap असेल किंवा बाकीचे त्यांचे धीर असतील ते दावा करतात, मग मी असं म्हणेल की आपल्या चिंचवड विधानसभा लोकप्रिय दिवंगत जे आमदार होते laxman jagtap, त्यांनी जे काम केलेलं आहे त्याचं श्रेय केवलपणे मांडण्याचा आणि मला न्याय मिळण्याचा असे काहीतरी भाषांतर केलं जातं, परंतु हे चुकीचं आहे. कारण जे लक्ष्मण भाऊंनी जे काम केलेलं आहे त्या कामाच्या मुद्द्यावरच की त्यांच्या पत्नीला पक्षाने त्यांना न्याय दिलेला आहे, त्यांना त्यावेळेस उमेदवारी दिलेली आहे, नाहीतर भाऊ सुद्धा असेल तर भावाला सुद्धा त्यांनी पक्षाने न्याय दिलेलाच आहे, अध्यक्षपद दिलेलाच आहे. पण एका मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी एकाच माणसाला कायमस्वरूपी त्यांना म्हणजे तेच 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 वंश
तुम्हाला असं म्हणायचं की घराणेशाही,
वंश परंपरा किंवा म्हणा की घराणेशाही भाजपमध्ये नाही चालत, तर ते दरवेळेस एखाद्या चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीला ती संधी देतात. उदाहरण आपल्या शहरात असेल तर अमर साबळे असतील, सदाशिव खाडे असतील, उमाताई असतील, यांना सुद्धा पक्षाने त्यांना न्याय दिलेला आहे. आणि मला वाटतं मी चांगलं काम करतो, मला पाठीमागच्या वेळेस सुद्धा अश्विन त्यांच्या पोटनिवडणुकीला मी इच्छुक झालो होतो, त्यावेळेस मला वरिष्ठांनी मला शब्द दिला होता की आता यावेळेस त्यांना त्यांच्या एक 15 दिवसात निवडणूक जाहीर झालेली आहे, तर यावेळेस त्यांच्या घरात तिकडे पण पुढच्या वेळेस तुमचा 100% विचार करू आणि तुम्हाला त्या पद्धतीने तुम्हाला आत्ताच कामाची सुरुवात तुम्हाला करावं लागेल आणि त्या पद्धतीने मी काम चालू केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी मला 100% मला तिकीट देणार आणि 100% मला माझी जनता, जी जनता आहे, जनता माझे प्रेम आहे, जनता ज्या चिंचवड विधानसभेमध्ये जे माझे नागरिक राहतात ते सगळे माझे नातेवाईक आहेत, जवळचे मित्र आहेत, त्यामुळे 100% मी निवडून येणार अशी मला खात्री वाटते.
परंतु आता तुम्ही तिन्ही जण जे आहेत, ashwini jagtap असतील, shankar jagtap असतील किंवा तुम्ही असाल, एकाच पक्षातील आहात आणि तिढा निर्माण झाला असं वाटत नाही तुम्हाला विधानसभेबाबत?
मला नाही वाटत तिढा निर्माण आहे, कारण आताच मागे सांगितलं की पक्षाने पण त्यांना बी न्याय दिलेलाच आहे, भाऊने केलेलं कामाचं आहे, त्या कामाचा श्रेय म्हणून त्यांनी घरातल्या कुटुंबाला भारतीय जनता पार्टीने न्याय दिलेला आहे.
एकाच घरात म्हणजे तुम्हाला सांगितलं घराणेशाही नाही चालवत, दोघांना न्याय दिला असं नाही. आता 100% भारतीय जनता पार्टी माझा विचार करणार आहे आणि मला तिकीट देऊन मी त्याचा उमेदवार आणून निवडून येणार आहे.
तर हे होते chandrakant nakhate. मुळात घराणेशाहीच्या विरोधात भाजप आहे आणि त्यामुळं मला तिकीट मिळेल अशी जी आशा आहे ती chandrakant nakhate यांनी व्यक्त केलेली आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.